त्याप्रमाणे ही बी जमिनी वडिलोपार्जित आमच्याच आहे, आम्हीच कसताव, शासनाला खंड भरताव, त्या अर्थी शासनानं अनुदान नुकसान भरपाई ही दिलीच पाहिजे.
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाच्या जमिनीचा नुकसान भरपाई अनुदान शासकीय मदत ही देवस्थानच्या जमिनीची मिळाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही साजेतील तरुण जे देवस्थान जमिनी आहे त्या सगळ्यांच्या यांच्यातर्फे शासनाला मागणी आहे की ज्याप्रमाणे सातबाऱ्यावरच्या जमिनीचा तलाठी पंचनामा करला त्याप्रमाणे देवस्थानच्या जमिनीचा पंचनामा करा. अनुदान नुकसान भरपाई अतिवृष्टीचे जे काय झालेलं आहे त्याची सर्वांनी नोंद घेऊन सर्व शेतकऱ्याला, बाधित शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. देवस्थानच्या जमिनीच्या
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शासनाने जर नाही मदत जाहीर केली तर आज आम्ही उड्या टाकणार म्हणजे टाकणार.
आज शेतकऱ्यापाशी पर्याय राहिलेला नाही. सगळ्या सातबाऱ्यावाल्यांनी अनुदान भेटणार आहे. देवस्थानवाल्यांनी काय करायचं? त्यांना जमिनी नाही का?
देवस्थानवाला शेतकरी नाही का?
यासाठी खर्च झालेला आहे शेतकऱ्याचा.
देवस्थानवाला बी पेरतोय, फवारणी करतोय, नांगरतोय, त्यांना अनुदान दिलंच पाहिजे.
ही जमिनी आमच्याच आहे त्या.
जमिनीचा विमा अनुदान
मिळालंच पाहिजे.
नुकसान भरपाई आणि देवस्थानच्या जमिनीची नुकसान भरपाई
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. देवस्थानच्या जमिनीची दखल घेतली. देवस्थानच्या जमिनीचा अनुदान नुकसान भरपाई मिळालाच पाहिजे.
आम्ही चाललो आत्महत्या करायला.
गणीबाई,
कुणाला बापूला सांगायला काय?
पाणी टाके.
देवस्थानच्या जमिनीचा
अनुदान मिळालंच पाहिजे.
नुकसान भरपाई, अतिवृष्टीचं अनुदान, नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळालीच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्या मागणीची दखल घेईपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही आणि जर कोण नाही आलं तर उड्या टाकणार आहोत म्हणजे टाकणार आहोत.
एक तासाच्या आत कुणी नाही प्रशासन आलं, आम्ही उड्या टाकणार म्हणजे टाकणार.
प्रत्येक प्रशासनाच्या अधिकाऱ्याला फोन करायला लागला.
पावसाच्या संकटामुळे शेतकरी सध्या अडचणीत आलेला आहे आणि सांजा ग्रामस्थांची आमची मागणी अशी आहे, त्याच्यासाठी आम्ही इथं पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत आहोत की कुठलाही प्रशासनाचा अधिकारी कोणीही पंचनाम्याला शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईला देण्यासाठी किंवा कशासाठी कोणी आलेलं नाही. लोकप्रतिनिधी आजपर्यंत सांज्यात कोण आलेलं नाही. आणि शेतकऱ्याची अशी अवस्था झाली आहे की वरून पाऊस आहे, खाली जमिनीची चिखल आहे आणि इतके हाल बेजार असताना कोणी सुद्धा लक्ष देणं गेलंय. जर शेतकरी जर जगला तर पुन्हा सगळं जग जगणार, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालंय, त्याची ताबडतोब सगळ्यांनी दखल घेऊन इथं पंचनामे चालू करावे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की सांजा गावात जास्तीत जास्त देवस्थानची, श्रीराम देवस्थानची मंदिराची जमीन आहे, तर ती सुद्धा जमीन आम्ही ह्या जमिनीचं ती सुद्धा जमीन आम्ही कष्ट करून पिकवलेली आहे, त्याचं सुद्धा नुकसान अतोनात झालंय. तर ह्याच्याबरोबर त्याचा सुद्धा सरसकट पंचनामा करून त्या सुद्धा जमिनीचं अनुदान हे मिळालंच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे सगळ्यांची.
झालेल्या आतापर्यंतच्या नुकसानीत फक्त सातबाऱ्याच्या ज्या जमिनी आहेत त्याचं नुकसान किंवा त्याचं पंचनामा झालेला आहे. तर जे आमच्या देवस्थानच्या जमिनी आहेत त्या वडिलोपार्जित आमच्या जमिनी आहेत त्या ज्या देवस्थानच्या नावावर आहे त्याचा अजून पंचनामा नाही, काय नाही. त्या शेतकऱ्यांनी करायचं काय? आज आम्ही पूर्ण पूर्ण शेतकरी आज फक्त 5 जणांवर आलो, पण निम्म गाव खाली उभारलेलं आहे. बघा, निम्म्या गावातली लोक खाली उभारलेली आहे, ती ती सुद्धा आमची आहे, ती त्यांच्यातर्फे आम्ही इथे वरी आलेलो आहोत. पण आज इथून प्रत्येक जण इथे वरी आलेला फक्त आत्महत्याच्या तयारीने आलेला आहे.
आणि जर नाही जर दखल घेतली प्रशासनानं लवकरात लवकर, एक तासाचा इशारा तुम्हाला, तर आम्ही अक्षरशः उड्याच मारणार आहोत. कारण असं बी सगळं गेलंय, तसं बी गेलंय. आत्महत्या करून मारण्यापेक्षा उड्या मारून मारताव.
नाही कुणाच्या बापाचं.